माझ्या चेहऱ्यावरचं हसू मी कधीच कमी होऊ देत नाही, अगदी मनात हजार गोष्टींचं ओझं असलं तरी. कारण हे सोपं आहे त्या त्रासापेक्षा जो कोणाला तरी हे समजावण्यात होतो की मी आतून नेमका का तुटलोय. पहाटे जाग येते, उठल्या उठल्या डबा भरण्याची घाई आणि त्यातच कामाचे मेसेज सुरू. मी सगळ्यांचं मन जपतो, पण माझ्या मनाचं ऐकून घ्यायला कोणालाच वेळ नसतो. रात्री अंथरुणावर असा नुसता बसलेला असतो आणि मग जी शांतता पसरते ना, ती माझ्या डोक्यातल्या कल्लोळापेक्षाही जास्त गोंगाट करत असते. सगळं काही सावरून धरण्याचा प्रयत्न करत असताना आतून आपणच तुकड्या तुकड्यांत विखुरले जातो आणि हीच गोष्ट सगळ्यात जास्त त्रास देते. सगळ्यांचं करता करता मी स्वतःसाठी उरलेच नाही. या सगळ्यामागे एक कारण आहे. यालाच म्हणतात आपल्या खऱ्या भावनांवर चढवलेला एक खोटा मुखवटा. खंबीर बनायचं, सगळा भार स्वतः उचलायचा आणि आपल्या त्रासाचं ओझं दुसऱ्यांवर कधीच टाकायचं नाही, हे आपल्याला कळत नकळतपणे शिकवलंच जातं. म्हणूनच आपण तोंडावर एक हसू ठेवतो, कारण आपलं खरं दुःख जगासमोर मांडण्यापेक्षा मी ठीक आहे हा मुखवटा जास्त सुरक्षित वाटतो. जर ही तुमची पण गोष्ट असेल तर एक लक्षात ठेवा, तुम्ही कमजोर नाही. तुम्ही एकट्याने इतकं काही पेललं आहे ज्याची कोणाला जाणीव सुद्धा नाही. आज मनातलं एक खरं वाक्य तुमच्या एखाद्या विश्वासू माणसाला सांगा किंवा मग तेच वाक्य एका कोऱ्या कागदावर फक्त स्वतःसाठी उतरवा. कधीतरी स्वतःला दोष न देता अगदी मनापासून थकायलाही काहीच हरकत नसते. तुमच्या चेहऱ्यावर पण असतंच ना हे असं थकलेलं हसू.